सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज 17वं कवी संमेलन राजा शिवाजी विद्यालयामध्ये आपण मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करतोय. नितीन सर इथे आहेतच, सनी आहे आणि आज पुन्हा एकदा विक्रांत तुमच्यासाठी सूत्रसंचालन करणार आहे. मी पुन्हा नेहमीसारखा कॅमेऱ्याच्या मागे जाऊन बसणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि तीन कविता आहेत, तीन सत्र आहेत. पहिल्या सत्रामध्ये आपल्याला विठ्ठलाची, म्हणजे आषाढी एकादशी निमित्त जी रचना लिहिलेली ती, त्याच्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्तची रचना आणि तिसऱ्या सत्रामध्ये श्रावण हा विषय. कोणीही गायचं नाही आहे. मोबाईल सगळ्यांनी सायलेंटवरती टाका, नाहीतर बंद करा. हे सगळं आपण यूट्यूबवरती टाकणार आहे, त्याच्यामुळे वेगळे फोटो काढायची गरज नाही. आणि तुमच्यासाठी आपण आज पुन्हा सर्टिफिकेट देणार आहोत, पण कार्यक्रमाच्या शेवटी. जे मध्ये 2 महिने आपण नव्हतं दिलेलं, पण आता पुन्हा देतोय आपण सर्टिफिकेट आणि त्याच्यासाठी वैभवीताईच्या सुंदर अक्षरामध्ये आपण ते देतोय. तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि विक्रांतकडे माईक देतो आणि कार्यक्रम सुरू करायची विनंती करतो.